दादांना जो पुरोगामी विचार दादांच्याकडे आहे, अठरा पगड जातीचं राजकारण करण्यासाठी त्यांनी यशस्वी आणि सहकारामधलं प्रचंड प्रमाणे योगदान आहे. त्याकरता आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश करत आहोत. महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचे सगळे पदाधिकारी, म- म- महाराष्ट्र राज्य मजूर सहकारी संघाचे संजीव भाऊ कुसाळकर आणि असंख्य कार्यकर्ते सहकारातले मुंबईमध्ये व महाराष्ट्रातले वेगवेगळ्या क्षेत्रातले पतसंस्था जसं प पंचेंद्रिय असतात तसं सहकारचं तत्व दादांना पूर्णपणे माहिती आहे. दादांना जो अभ्यास, गाढा अभ्यास आहे, त्या अभ्यासावरती विश्वास ठेवून आम्ही हे सगळ्या गोष्टीचा विचार करून प्रवेश केलेला आहे. मला पुढच्या भविष्यामध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी संघाकडे आणि मजूर संस्थांचे व सहकारातले वेगवेगळ्या विविध अडचणी दादांच्या वतीनं ताबडतोब सोडवण्यात येतील अशी पूर्ण आशा वाटते. मग याकरता आम्ही संजय कुसाळकर व रामदास मोरे आम्ही दोघांनी प्रवेश केला.
सहकार संदर्भात दादांनी काय आश्वासन दिलं आहे का?
सहकार क्षेत्रामध्ये दादांनी आमचे ताबडतोबीने सहकार क्षेत्र सहकार महाराष्ट्र राज्य सहकारी संघाची इमारत व जागा लाटण्याचा प्रयत्न केलेला चुकीचा करार आहे, तो चुकीचा करार रद्द करून त्याच्यावरती आपल्याला नवीन तोड नवीन नवीन तोडगा काढण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं आहे.
मजुरा मजुरांसंदर्भात दादांची काय भूमिका आहे का?
नाही, सध्या काय अजून अजून सध्या काय ठरलेलं नाही. याच्यावरती त्या सविस्तर मिटिंग घेऊन पुण्यामध्ये एक मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. पुण्याच्या मेळाव्यामध्ये असंख्य कार्यकर्त्यांचा सहकारातल्या सत्कार करणार आहे.